आज ओबीसी नेत्यांची सर्व बैठक घेणार आहात काय नेमकं पुढची दिशा कसं हो नियोजन सगळ्या प्रकारानंतर राज्यभरातून अनेक ओबीसी मागासवर्गीय इतर मागासवर्गीय आणि दलित आणि आदिवासी त्यांचे सुद्धा जे आहेत काही मेसेज येत येत आहेत हे नक्की काय आहे मग आता पुढे काय करायचं काही प्रमाणामध्ये ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आमचं आरक्षण आता संपलं आहे आता आम्ही पुढे काय आता आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्या मध्ये प्रवेश असेल तर काय किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हेच सगळे वाटेकरी होणार त्याचबरोबर ग्रामपंचायत पंचायत पंचाय, समिती जिल्हा परिषदेला कुठेतरी एका दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे ओबीसी मध्ये निर्माण झालेली आहे आणि ती काय अगदीच चुकीची आहे असं मला काही वाटत नाही आहे निश्चितपणे ही भावना त्याच्यामध्ये काही तथ्य जरूर आहे आणि एकीकडे बॅकडोरने सर्वच मराठा समाजाला ओबीसी म्हणजे कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि ओबीसीत घ्यायचं आणि दुसरीकडे मात्र जे आहे तीन न्यायमूर्तींची कमिटी नेमून क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये काय करायला पाहिजे त्याची कारवाई करायची आणि त्याचबरोबर जे आता एक आयोग त्यांनी तो नवीन तयार केलेला पण जुने जे होते आयोगातले सगळे ओबीसीचे लोक त्यांनी तर ह्या किंवा त्या कारणामुळे किंवा कशामुळे ते राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि सगळे नवीन लोक त्याने जे भरलेले त्यांना हवे ते आणि त्यांच्याकडून आता जे सर्वेक्षण त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि प्रचंड पैसा सुद्धा निर्माण झालेला आहे आपल्याला माहिती आहे की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे ते कशासाठी तर मराठा हे मागासवर्गीय आहे हे सिद्ध करणारा डाटा त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत द्यायचं आहे कारण मागच्या वेळेला गायकवाड आयोगाने जे काही दिलं होतं मराठा समाजाला वेगळं आरक्षण हायकोर्टानं ते सुप्रीम कोर्टानं की हा समाज जो आहे हा मागास नाही आर्थिक कुठल्याच दृष्टीने मागास नाही हे गायकवाड कमिशनचा जो त्यांचा जो रिपोर्ट होता त्याच्यावरूनच त्यांनी त्याच्यावर बोट ठेवलं की तुम्ही तर सांगता की एवढे साखर यांचे यांच्या एवढे मंत्री यांचे मुख्यमंत्री एवढे दूध संस्था आणि बँका वगैरे मग मग जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबर मग हे मागास कसे असा शेरा जो आहे हा सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर मारला आणि ते सगळं नाकारलं तर ते कसं आहे बरोबर हे दाखवण्यासाठी हा दुसरा प्रयत्न म्हणजे एकीकडून सगळे मराठा समाज ओबीसी समाज टाकायचे कोण नाही दुसरीकडून तीन न्यायमूर्ती आहेत ते क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे हो जे आहेत त्याचा अभ्यास करणार सर्वेक्षण जे आहेत ते, ते, ते करून वेगळं परत मराठा समाजाला आरक्षण ते बारा पंधरा टक्के द्यायचं आहे त्याची तयारी करणार म्हणजे सगळीकडे जे आहे एकतर्फीच कार्यवाही होताना आपल्याला दिसतंय जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे की त्याला आमचा सपोर्ट आहे किंवा किरोटी पिटिशन जे दाखल केलेलं आहे ते यशस्वी भाग म्हणून सुद्धा आमचा पाठिंबा आहे मग हे जर आहे तर या सगळ्या मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये टाकण्याचं कारण काय आणि मग परत त्यांचे सगळे सगळे अमुक अमु या सगळ्यांना नुसतं शपथ पत्र दिलं ते पण शंभर रुपयाचं द्या स्टॅम्प पेपर पण गरज नाही हे सगळं करण्याची गरज काय किंवा मग हे जर केलंय तर मग ते करण्याची गरज काय तसं सगळ्याच बाजूने जे आहे हा संभ्रम आहे म्हणजे मुख्यमंत्री बोलतात आम्ही ऐकतो परंतु मनाचं समाधान होत नाही तुम्ही असं केलं असं की ठीक आहे आपल्याला वेगळंच आरक्षण द्यायच आहे सुर मुँ, मुँ कर, था था। आए, संप्र, काम सुरू केलं आम्ही काही म्हणत नाही तिथे किंवा क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही काही म्हणत नाही सगळ्याचे सगळे ज्या कोणते तुम्ही चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचे सगळे आता जे सगळे सोयरे मग मग बाकीचं हा उपद्रव करता कशाला परत शिंदे कमिटी जे आहे हे त्यांचा मदत संपली काम संपलं त्यांचं चालू ठेवा चालू ठेवा कशाला सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश त्यांचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये आहे आणि यांचं साडेचार लाख रुपये प्रत्येकी कळलं कशासाठी ते तेवढेच नाही त्यांच्या खाली तो स्टाफ असणार काम करत असणार कशासाठी झालं ना तुमचं काम तुम्ही अगोदर सांगितलं की त्या निजामशाही मध्ये आमच्या ज्या नोंदी अडकलेल्या ते शोधा ते शोध मग म्हणाल मराठवाड्यामध्ये सगळ्यांना ठीक आहे मग मग महाराष्ट्रामध्ये मग सगळ्यांना ओबीसी मध्येच घ्या हे सगळे जे हट्ट जे आहे पुरवण्याचं काम सरकार करत आहे ठीक आहे लोकांची मागणी आहे आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो की आम्ही कुणावर अन्याय करणार कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे चोपन्न लाख जर जे नोंदी सापडल्या त्याचे आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे मग धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही धक्का धक ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे नावाला ओबीसी आहे परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला राजकीय असेल शैक्षणिक असेल आणखीन काय असेल तो मिळणार नाही बरं ही सगळी मंडळी जी आहे परत उद्या मराठा आरक्षण वेगळं दिलं इकडे पण मग तिकडे पण मग तिकडे पण मग ते तुमचं ते सारथी मध्ये ते पण तिथे मग महाज्योतीमध्ये पण तेच अरे आहे काय काही कुठेतरी तुम्ही क्लॅरिटी देणार की नाही ओबीसी समाजावर हा, हा समाज सुद्धा मतदान करतो हे विसरता येत नाही आपल्याला आणि मग काही लोक म्हणतात की तुम्ही दोन समाजामध्ये तेढ वाढवता मला सांगा काय करायला पाहिजे कुठे आम्ही चुकतो तुम्ही कुठलं तरी एक बाजू धरून मराठा समाजाचे जो आहे त्यांना न्याय द्या तुम्ही सगळीकडूनच जर तुम्ही अशा रीतीने जर काही निर्णय झाले तर लोक प्रक्षुब्ध होणार आणि त्यासाठी वेगवेगळे जे आहेत मॅसेज काल पासून जे लोक बोलतात मेसेज पाठवतायत काय करायचं काय करायचं विचारतायत आता त्यासाठी जे आहे नक्की काय परिस्थिती जर आहे त्यासाठी जे जे लोक आमच्या बरोबर जे आम्हाला कल्पना आहे की ओबीसी मध्ये काम करतायत सगळ्या लोकांना बोलवणं काही शक्य नाही कारण ती काही जाहीर सभा नाही पण त्यातले जे काही राजकारणात आहेत किंवा काही नुसतेच समाजकारणात किंवा काही वकील आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात त्यातल्या काही लोकांना जे आम्ही बोलवून पुढे आपल्या अर्थी काय करता येईल त्याची आम्ही चर्चा संध्याकाळी करणार आहोत तर पण केंद्र सरकारची काही या प्रकारण काही के मदत घेता येऊ शकते का आरक्षण वाढवणं म्हणा किंवा इतर गोष्टी मी तर पहिल्यापासून म्हणाल तामिळनाडू इतर ठिकाणी जर वाढवलं दा, वाढवलं जात आहे आणि आता सुद्धा दहा टक्के त्यांनी वाढवलंच आहे ईडब्ल्यूएस एस मध्ये यांना पाहिजे तर यांना पण द्या बरं आता हे ईडब्ल्यूएस एस जे त्यांनी वाढवलं दहा टक्के कदाचित तो आंतरिक हेतू हा असावा की महाराष्ट्रामध्ये मराठा गुजरातमध्ये पटेल पुढे जाट किंवा काय ते राजस्थानमध्ये गुर्जर असेल किंवा आंध्र प्रदेश कापू वगैरे असे काही समाज आहे त्यांना शांत करण्यासाठी हे दहा टक्के काढले असं असं मला स्वतःला वाटतं आणि हे खरंच आहे कशावरून तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी आंदोलन थांबले आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकारने जाहीर केलं की या दहा टक्के आरक्षण जे ईडब्ल्यू सी त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के मराठा समाजानेच त्याचा फायदा घेतलेला म्हणजे याने मग शांत बसायला पाहिजे होतं पण ते शांत न होता वेगवेगळी आंदोलन करतायत आणि आ, हजारो गाड्यातून सगळी गरीब माणसं जे आहेत ते मोर्चा घेऊन मुंबईला येतात विरोध केलेला ज्याला मला काही कल्पना नाही आहे काय मी आता ओपनली सगळ्यांना आवाहन केलेलं आहे सगळ्यांना मला नाशिकमध्ये सुद्धा काल काम होतं काही कॉलेजचं काम होतं त्यामुळे ते सगळं आपण बोलून जे येथील काही लोक स्वतःहून काम करत असतात स्वतंत्रपणे काही लोक पक्षात राहून काम करतात काही लोक लिखाणाचं काम करतात काही वकील मार्गदर्शन करतात काही वेगवेगळ्या सभांमधून मार्गदर्शन ज्यांना जे जे काही सुचेल ते त्यांनी ते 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 करावं इथे आम्ही केवळ एका जातीसाठी लढत नाही या केवळ मराठा समाज ही एका जातीसाठी आमची लढाई नाही आमची लढाई तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी आहे मग त्याच्यामध्ये भटक्या विमुक्त आले ते नंदीबाईवाले आले ते आणखीन जे काही ते मर्याईवाले असतात सापवाले गारुटी अमुक तमो अनेक लहान तिथून भटक्या विमुक्त जे आहेत सगळे ते सगळे त्याच्यामध्ये मोठे समाज सुद्धा आहेत जसे धनगर आहेत मळे आहेत वंजारी आहेत तेली आहेत मूळ कुदबी आहेत सुतार लोहार अमुक तमुक बारा बोलो तिथे असे तीनशे चौऱ्याहत्तर जातीच नुकसान होऊ नये म्हणून आमचा हा सगळा प्रयत्न आहे आरक्षणाचे प्रश्न होता त्याचा मार्ग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले आहेत त्यामुळे मराठा बांधवांचे बंद जिंकले असे अनेक नेते म्हणतात चांगली गोष्ट आहे ना त्यांना जिंकल्याचा आनंद होतोय आणि ओबीसी समाजाला काहीतरी आमचं सगळं संपल्याचा आनंद दुःख होत आहे प्रत्येक जण आपापली भावना व्यक्त करतोय लढाई शेवटपर्यंत सुरू राहणार का तुम्हाला त्याचं नसेल छगन भुजबळची आहे ना बस ही भूमिका छगन भुजबळची आहे का ते कोणाला पटो न पटो मला त्याचे काही कर्तव्य नाही पस्तीस वर्ष मी या ओबीसी साठी लढतो यापुढे सुद्धा लढणार बाकी ते सगळे प्रमुख मंडळ आहेत त्यांनी निर्णय घ्यावा मला त्याच्याबद्दल काही दुःख वाटण्याचं कारण नाही म्हणा किंवा इतरांनी काही आपल्याला मदत करावी किंवा असं वाटतं आपल्याला असं आहे ज्यांना वाटत ते मदत वाट करतील काय शांत राहून मदत करतील काही वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतील काही विरोध सुद्धा करतील कारण ते प्रत्येक पक्षामध्ये एक लक्षात ठेवा ही भावना काँग्रेसमध्ये सुद्धा आहे भाजपमध्ये सुद्धा आहे सर्वच पक्षामध्ये शरद पवार साहेबांच्या काँग्रेसमध्ये सुद्धा आहे ही भावना की काहींचा पाठिंबा आहे काहींचा विरोध आहे मग काय करायचं त्यामुळे मागे आपले सभा झाल्या किंवा इतर नेत्यांनी पाठ करीत मला काही का कल्पना ज्या मीटिंग मध्ये जाहीर सभेत अतिशय जोरदार भाषण करून तो, म्हणजे जवळपास की पक्ष राहत्या हो बाजूला समाज म्हणून आपण समोरचा जो पिवळा झेंडा जो आहे ध्वज तो हातात घेऊन लढूया अशा प्रकारे त्यांचं भाष्य झालं मला कल्पना नाही पण दुसऱ्या दिवशी ते अचानक बदलले ठीक आहे त्यांच्यावर काही प्रेशर आलं असेल किंवा कोणी आणखीन समजावलं असेल पण मनातून ते जे आहेत ते ओबीसी साठी त्यांना काम करायचं आहे म्हणून मला आहे त्याच्यामुळे मी त्यांना काही विरोध वगैरे काही करत नाही आता मला अनेकांचं मार्गदर्शन येत आहे अनेकां वकिलांचं मार्गदर्शन येत आहे अनेक हायकोर्टाने जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय दिलेले आहेत ते सुद्धा येत आहेत माझ्याकडे सगळ्यांचं जे आहे मिळाप करून जे आहे एकत्रित करून आम्ही भूमिका आम मांड मराठ्यांना फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे ते कधी मिळणार असं मुख्यमंत्र्यांना विचाराचं ट्विट राज ठाकरेंनी केलंय काय नेमकं ट्विट मला काय माहिती मला माहित त्यांनी काय विचारलं काय नाही आणि त्याचं उत्तर काय तेही मला माहित नाही मी माझं काय आहे ते मला विचारा ना